नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी थंडगार mohabbatsharbat. अगदी सोपी रेसिपी आहे, चला तर मग करूया mohabbatsharbat. सर्वात प्रथम आपल्याला सब्जा बी भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी एक वाटी घेतली, त्यामध्ये एक चमचा सब्जा बी टाकला आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पाच मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहे. एका चमच्याचं भरपूर सारं हे भिजून सब्जा बी होते. तर झाकून याला पाच मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. तर मी ते टरबूज घेतलेले आहे. टरबूज आपल्याला एक चिरून घ्यायचं आहे. टरबूज थोडं निबर असल्यामुळे कट करायला थोडं अवघड जाते. तर याच्या गोल गोल भागात आपल्याला हे कट करून घ्यायचे, कारण आपल्याला याचे छोटे छोटे पीस करायला सोपं जाते. तर इथे बघा मी गोल गोल आकारात टरबूज कट करून घेतलेला आहे. तर आता याचे आपल्याला बाजूचे टरफल अशा प्रकारे काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला छोटे छोटे कट करायला सोपं जाते. तर चाकून आपल्याला याचे छोटे छोटे असे कट करून घ्यायचे टरबूज आपल्याला. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं खूप मस्त असं हे mohabbatsharbat आहे. चवीला तर खूपच मस्त लागते. नक्की तुम्ही पण या उन्हाळ्यात हे करून बघा mohabbatsharbat. तर आपले छोटे छोटे पीसमध्ये कट करून झालेले टरबूज आता काय करायचं, एका बाउलमध्ये आपण हे टरबूजाचे कट केलेले टाकून द्यायचं आहे. तर आता आपलं सब्जा बी पण बघा किती मस्त असं फुललेलं आहे, एक वाटी भरून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला लगेच सब्जा बी पण घालायचं आहे टरबूजामध्ये. तर इथे मी संपूर्ण सब्जा बी टाकलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे रोज ज्यूस टाकायचा आहे. तर किराणा दुकानामध्ये भेटून जाते हे रोज ज्यूस. यामध्ये लगेच आता आपल्याला बर्फाचे खडे घालायचे आणि थंड दूध घालायचे यामध्ये. इथे मी तीन ग्लास इथे थंड दूध टाकलेलं आहे बघा. दूध टाकलं की सगळं असं एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त असं हे mohabbatsharbat होतो आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड थंडावा देणारं हे सरबत आहे. तर काय करायचं आता, थोडंसं आपल्या सरबताला बॉइंडिंग यावं म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये टरबूजाच्या फोडी टाकायच्या आणि थोडासा गोडावा यावा म्हणून यामध्ये थोडीशी साखर घालायची आपल्याला. इथे मी अर्धा वाटीच साखर घातलेली आणि हे मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचे आहे बारीक. मिक्सरला फिरून झालं की या मोहब्बती सरबतीमध्ये आपल्याला हे टाकायचे. अशानं आपल्याला एका मोहब्बती सरबतीला छान बॉइंडिंग येते. तर सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे बघा आपलं mohabbatsharbat. खूप मस्त असं हे mohabbatsharbat होते आणि कमीत कमी साहित्यात. तर आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. ग्लासमध्ये टाकताना थोडंसं ग्लासच्या बुडाला थोडं थोडं सब्जा बी टाकायचं आणि नंतर एक एक चमचा आपल्याला या टरबूजाच्या बारीक चिरलेल्या फोडी टाकायच्या. तर ते मी दोन्ही ग्लासमध्ये बघा टरबूजाच्या छोट्या छोट्या आकारात कट केलेल्या फोडी टाकल्या आणि यामध्ये आता आपल्याला सरबत टाकायचे. तर मी दोन्ही ग्लासमध्ये सरबत टाकून घेतलेले. वरून आपल्याला पुन्हा थोडे थोडे टरबूजाच्या फोडी टाकायच्या आणि वरून थोडंसं सब्जा बी टाकायचं. तर खूप मस्त असं हे mohabbatsharbat होतं, करायला खूप सोपं आणि चवीला खूप मस्त लागते. तर इथे मी तुम्हाला पिऊन दाखवते. एकदम मस्त झाली.